नमस्कार, माझं नाव आहे सुरेश. माझा गोधडी शिवायचा छोटासा उद्योग आहे. मी जुन्या साड्यांपासून, जुन्या कपड्यांपासून, जुन्या बेडशीटपासून गोधडी शिवायचं काम करतो. आज माझा गोधडी शिवायचा व्हिडिओ पाहून मला तीन गोधड्या शिवायला आल्या होत्या उरळी कांचनमधून. तर त्यांच्या तीन गोधड्यांचं काम मी पूर्ण केलेलं आहे. तर त्या गोधड्या मी कशा पद्धतीने शिवलेल्या आहेत किंवा आम्ही गोधड्या कशा पद्धतीने शिवतो हे तुम्हाला मी आता दाखवणार आहे. या गोधडींची मी फ्रंट साईड आणि रिअर साईड दोन्ही पण आपल्याला ओपन करून दाखवणार आहे. या एका गोधडीमध्ये आपण नऊ ते दहा साड्यांचा वापर केलेला आहे. नऊ ते दहा साड्यांचा वापर करून आपण या गोधड्या बनवलेल्या आहेत. या ज्या गोधड्या आहेत यांची लांबी जवळजवळ साडेसात ते आठ फूट असते व रुंदी साडेपाच ते सहा फुटापर्यंत आपण याची रुंदी ठेवत असतो. तर चला आता या तीन गोधड्या मी तुम्हाला ओपन करून दाखवतो. या गोधड्या मी कशा शिवल्यात मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. ही पहिली गोधडी आहे. या पहिल्या गोधडीची ही फ्रंट साईड आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर लुक आलेला आहे या गोधडीला. नऊ ते दहा सा जुन्या साड्यांपासून आपण बनवलेल्या आहेत या गोधड्या. ही रिअर साईड आहे पहा पहिल्या गोधडीची. टाकाऊपासून आपण ही टिकाऊ गोधडी अशी बनवलेली आहे साड्यांची. ही दुसरी गोधडी आहे. तुम्ही पाहू शकता लांबी जवळजवळ साडेसात ते आठ फूट आहे व रुंदी सहा फुटापर्यंत आपण ठेवत असतो. ही रिअर साईड आहे. रिअर साईड पण गोधडीची खूप छान झालेली आहे. ही तिसरी गोधडी आहे. या गोधडीची तुम्ही फिनिशिंग पाहू शकता. गोधडीची फिनिशिंग तिच्या साडीवर अवलंबून असते. ही रिअर साईड आहे. तर मी शिवलेल्या या तीन गोधड्या आपल्याला कशा वाटल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.